नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे आणि अनिल साबळे 6298 या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आता आमच्या गावाच्या खालती इथं एक वावर काढायचं काम चालू आहे आणि हे वावर तुम्ही पाहू शकता इकडं. हे पाठीमागं बघा, हा बांध रचलेला आहे. तर असाच बांध रचायचं सेपरेट दुसरीकडे काम चालू आहे. म्हणजे हा वरती जो बांध आहे, इथून वरती एक वावर काढलेले आणि इथून खाली सेपरेट वावर काढायचे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघायचे आणि खूप मेहनतीचं काम आहे, तर तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, हे आमचे गावचे रहिवासी आहेत. हे जे काम काही त्यांनी 2 रुपयाला ठरवून घेतलेले आणि हे काम खूपच मेहनत करावं लागते या कामासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सर्व गोष्टी दाखवणार आहे का हे जे काही दगडी वगैरे आहेत हे कशा प्रकारे लोटल्या जातात, माती कशी ओढली जाते, दगडीची रचई कशी केली जाते. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व गोष्टी दाखवणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्याला पहिली गोष्ट आपल्याला व्हिडिओला जोडून राहायचं आहे आणि आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करत चला. तर मित्रांनो, आता आपण वळूया हे जे काही लोक आहेत हे आता मित्रांनो तुम्ही पाहू शकता ऊन पण भरपूर झालेलं आहे आणि हे कशा प्रकारे दगडी लावायचं काम करतात, कशी लोक जे बाकीचे लोक दगडी आणून देतात, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला जोडून राहायचं आहे. तर मित्रांनो बघा,
बघ रे बुवा, बुवा बघ माझं किती वर राहते.
अशा प्रकारे ही दगड तुम्ही पाहू शकता किती मोठी आहे.
मेंबर बघ वर बसला. बांधा तेवढी. काका कर ती पार. काका ती पार कर.
आता हे जे काय आहे ते पहार आहे, याला पहार बोलले जाते, लोखंडाची आहे, पोलादाची. ह्या पहारीच्या साहाय्याने दगड उचलले जाते.
दुसरा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे खूपच रिस्की काम आहे आणि हे बांध जो आहे तो अशा प्रकारे रचला जाणार आहे. हे बघा, असं एकावरती एक ठेवून दगड ठेवून हे पूर्ण लेवल केले जाणार आहे आणि त्याच्यामध्ये मातीची भर टाकायची आपल्याला. तर मित्रांनो, हे दगड लावायचं काम चालू आहे आणि हे म्हणजे कसं रचायचं आहे तर तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा जो बांध रचला आहे हा बघा, हा पण बांध हे जे लोक आता कामाला आहेत आमच्या गावातले, तर ह्या गावच्या लोकांनी अशा प्रकारे हे रचई काम केलेले आणि वरती मोठं वावर काढलेले. तर मित्रांनो हे बघा, आता ह्या बांधाच्या खाली जे आहे हे बघा, एवढे काही दगड वगैरे गोटे वगैरे आहेत. तर हे ते जे काही त्यांच्याकडे पहारी वगैरे काही हत्यार आहेत आपल्या जे हे लोकांकडे, तर ते त्या हत्यारांच्या सहाय्याने ही दगड लावायचं काम चालू आहे आणि इथं वावर काढायचं काम चालू आहे. हे बघा, अशा प्रकारे दगडी लावले जातात.
तिकडून आणलाय.
तर हे बघा, त्यांनी किती रचले हे पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे एका रेषेमध्ये लाईनीत
ए, तिकडे तोंड फिरव ना तू इकडं.
अशा प्रकारे पूर्णपणे रचलेले.
का बरं म्हणजे काय, चेहरा दिसला पाहिजे युट्यूबला.
आणि हे खूप जुनी माणसं आहेत, तर हे अनुभवी माणसाशिवाय हे काम होऊ शकत नाही.
पार तरी हातात घे.
काय बाहेर गेला रे नाही.
तर हे बघा
गंगारामचा पहिला वर्षाचा.
मित्रांनो, हे आमचे भाऊ आहेत मधुकर साबळे. तर यांच्या नानाचं काम चालू आहे. विठ्ठल जावजी ना, विठ्ठल जावजी साबळे आमचे निमगिरी गावचे रहिवासी आहेत, पण ते कामाला असतात पुण्याला.
जाऊ दे, जाऊ दे.
तर त्यांनी हे काम आपल्या या लोकांना दिले, आपले निमगिरी गावचे रहिवासी आहेत त्यांना यांच्यासाठी काही काम दिलेले आणि त्यांनी पण ते 2 रुपये याला ठरवून घेतलेले. आणि हे खूप मेहनतीचं काम आहे. तुम्ही पाहू शकता असे हे दगडगोटे उचलावं लागतात, तर अचानक माणसाला लागू पण शकतात नाही का, तर खूप जोखमीचं काम आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हे जे काम आहे आत्ता जास्त करून JCBच्या सहाय्याने किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने, मशनीच्या सहाय्याने दगडी वगैरे ठेवलेलं तुम्ही बघितलं असेल. पण ही जुनी माणसं आहेत, ह्या जुन्या माणसांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनुभव असल्यामुळे त्यांनी हे काम या लोकांना दिलेले. आणि ते बघा, दगडी लावायचं काम चालू आहे. आणि ज्याप्रमाणे आपण भिंत रचतो त्याचप्रमाणे हे दगडी लावायचं ते काम करतात. म्हणजे आता हे तुम्ही बघू शकता, हे जे आहे हे पोलादाचे पहार आहे आणि या पहारीच्या हे उचलू शकत नाही एका हाताने आपण, एवढी जड पहार आहे बघा. तर ह्या पहारीच्या सहाय्याने दगड अशी उचलली जाते. तर आता तुम्हाला मी दाखवणार आहे की दगडी कशा लोटून आणल्या जातात, तर हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आपण उशीर न लावता आपण जे हे दगडी लावणारे लोक आहेत, हे बघा, हे ती लोक फक्त यांच्यापर्यंत दगडी आणून देतात आणि हे दगडी लावायचं काम करतात. तर जे लोटून आणतात त्याला किती मेहनत करावी लागते हे पण तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, आज आपण यांच्याकडून थोडी माहिती घेणार आहोत. हे आमचे सगळे गावचे रहिवासी आहेत, कमलाकर साबळे, दिगंबर साबळे, राघू गोविंद साबळे, आंबू साबळे हे शेतावरती राहतात. हे मधुकर साबळे आता तुम्हाला तर काही सांगितलंच आहे. हे विठ्ठल गोविंद साबळे आणि दिगंबर गंगाराम साबळे. तर असे आपले गावचे रहिवासी आहेत. हे सगळे जुनी माणसं आहेत. आता तिकडे जे आहे ते दगडी लोटून आणतात ते पोरसवर आहेत, कारण त्यांना एवढा अनुभव नाही आहे. तर हे जे काय आपले जुनी लोक आहेत तर हे आजपर्यंत हे बांधाचे कामं जास्त करून करीत आले आहेत. तर आपण त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊया का तुम्ही किती वर्ष झाल्यापासून हे काम करतात. तर आपले राघू गोविंद साबळे आपल्याला थोडक्यात माहिती देतील.
तू जाणता माणूस आहे, मोठ्या माणसानं सांगितलं असतं.
हा हे ना, तर आमचे विठ्ठल गोविंद साबळे आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहेत.
मी विठ्ठल गोविंद साबळे आणि आम्ही जवळजवळ आता 30, 40, 50 वर्ष झाले असंच दगडांचं काम करतोय आणि आत्ता सध्या काम चालू आहे. त्याच्यावरती जवळजवळ 2 ते 3 पर्साचा बांध आम्ही रचलेला आहे.
म्हणजे हा समोरचा जो बांध आहे
हा समोरचा जो बांध आहे तो पण आम्हीच रचलेला आहे.
मग त्याला आता एक वर्ष झालं म्हणायचं
तेव्हा हा एक वर्ष झाला आणि आत्ता हे दुसरं चालू केलंय आणि दुसरं पण पलीकडं याच्या अगोदर बांधाचंच काम केलंय.
बांधाचं वाव.
म्हणजे इतकं आमचं मेहनतीचं काम असतंय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे यांनी आपल्याला थोडक्यात माहिती दिली आणि हा बांध पण तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, आपल्या पाठीमागे जो हा मोठा बांध रचलेला आहे, आता या बांधाला एक वर्ष झालेलं आहे पूर्ण. तर एवढले मोठमोठाले बांध हे पहारीच्या साहाय्याने. तर तुमची ही साहित्य आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, फावडा आहे आणि हे पहारी वगैरे वापरले जातात. हे पोलादाचे आहेत, तर हे टिकाऊ पण आहेत, पण आपण तिकडे आहेत, तर ते पण मी तुम्हाला सगळे अवजारं दाखवणार आहे.
टिकाऊ का नाही घेतलं?
तर मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपले जे काही दगडी लोटणारे माणसं आहेत त्यांच्याकडे आपण जाऊया, ते कसे दगडी लोटून आता हे तुम्हाला मित्रांनो तुम्हाला मी बोललो होतो, ते आपले जे काही जुने लोक आहेत ते तिकडे दगडी लावायचं काम करतात आणि हे पोरासोराचं काही काम नाही आणि खूप मेहनतीचं काम आहे. आता आपण हे बघा इथं आलो होतो, तर इथं दगडी फक्त जे काही बाकीचे गडे आहेत ते दगडी लोटून इकडे आणतात. तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे बघा, हे भाऊ किसन साबळे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत. तर हे बघा कशा प्रकारे हे काम करतात बघा. तर ती दगड पण तुम्ही पाहू शकता, हे पायाला लागू पण शकते. तर हे बघा, इकडं पण दगडी लोटायचं काम चालू आहे बघा. तर खूप मेहनतीचं काम आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशा प्रकारे बांधासाठी दगडी काढून आणतात आणि तुम्हाला अजून पण दाखवतो. हे बघा, खूप अंतर आहे हा. तर हे बघा, तर हा खूप मोठा दगड आहे बघा. दोन दोन माणसं, तीन तीन माणसं मिळून हे ढकलत आणतात. आणि इकडे बांध लावायचं काम चालू आहे. काही लोक तिथं दगडी बांधावरती असे लाईनशीर लावून घेतात. तर हे बघा, हे बघा, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे दगड चाळून घेतली जाते. हे बघा, हे संदीप साबळे आणि दशरथ साबळे दगड बसवतं काम चालू आहे आणि कशा प्रकारे ते लावतात ते आपण बघू आता. तर मित्रांनो अशा प्रकारे हे दगड रचले आहेत आणि याच्यावरती आता रचायचं काम चालू आहे. हे बघा, अशा प्रकारे ही दगड यांनी बसवली आहे बघा, एकदम फेस टू फेस दगड बसलेली आहे. आणि इकडं पण काम चालू आहे अजून. हे बघा, अजून तीन माणसं दगडी लावायला लागले आणि ही दगड ह्या गॅपमध्ये आपल्याला बसवायचं आहे. तर हे आमचे शेतावरती राहणारे नामदेव साबळे आणि यादव मोरे आणि देवराम चिमा साबळे, तर तीनच व्यक्ती हे काम करतात हे बघा. आणि दगड पण तुम्ही पाहू शकता किती मोठी आहे.
दुसरा ना
तर हे बघा, तिकडं दगडी काढायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, हे बघा, अशी दगड उचलले.
टाका डबल.
आता हे बघा, खालून दगड लावायला लागते त्याला अशा प्रकारे.
त्याला भाट्या बोलतात म्हणा, भाट्या.
काय म्हणते त्याला?
भाट्या.
भाट्या. म्हणजे दगड उचलले तर त्याला खाली लावायला लागते. तर अशा प्रकारे दगड थोडी थोडी चाळून चाळून सारली जाते बघा, इकून थोडी तिकून थोडी, अशा प्रकारे हे काम केलं जातं आणि खूप रिस्की काम आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला मी जे काही काम चालू आहे आणि ऊन पण पाहावं, तुम्ही बघू शकता किती ऊन झाले. मी डोक्यात टोपी घातली कारण ऊनच तेवढं लागत आहे. तर हे बघा, हे बाकीचे लोक कसे काम करतात त्यांचं त्यांना माहीत असेल. तर हे आमच्या दिगंबर साबळे बघा किती काम फुटलं त्यांना. हे बघा कसं काय ऊन आहे, थोडा मोठे बोल ना, लय ऊन लागत आहे मित्रांनो आणि अशा उन्हात काम करायचं म्हणजे सोपं नाही आहे.
बोल ना. आणि गरमट आहे तेवढं बोल ना जरा काय.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. तर मित्रांनो, आपण इथं थांबणार आहोत. तर मित्रांनो, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. धन्यवाद.